हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.
पहिलं.
बोला पहिलं आलं लक्षात तुमच्या? हे तुम्हाला काही नियमही सांगावं लागतात. हा, हे आपला परमार्थ मातीत का गेला, कोणी कोणाला सांगच ना. आंधळ्याच्या पाठी लागले आंधळे.
आंधळे.
हा, म्हणून तुम्हाला मी एवढं ताणून सांगायलो. एक जणांना लातूरला दुकान हॉटेल टाकलं त्या रोडवर ममदापूरच्या, आणि बोर्ड लावला, हा 50 रुपये भरा आणि गांजर हलवा. हा, आता गांजराचा हलवा माहिती आहे की तुम्हाला? हा, बरं आहे का चूक आहे? हा, आता हे आताच्या बायाला काही कळलं नाही मॅडमला. हा हा, यायला फक्त कपडे बदलणं, बाकी काही नाही. हा, जरा भान ठेवा. हा, तुम्हाला एकच विनंती सांगायलो, मुलीनं कपडे असे घातले पाहिजे की आपल्या बापाला आणि माईला खाली बघायची वेळ येऊ नये.
वाह.
हा, तुम्हाला लबाड सांगत ना, मी कर्नाटकमध्ये राहती होतो आणि ज्यावेळेस उदगीरला मी घड्याळाकडे बघितलं, हा मोबाईलमध्ये ऐकायले ना, 12:30 वाजले होते. तर 12 वाजता मुसलमानाची बाई अंगावर बुरका घालून बघितली मी 12:30ला. बघा, आणि आपल्याने शरीराचं प्रदर्शन लावलंय. आणि मग म्हणाले करुणा कसा आला, तू ह्या डोळ्यात माती गेली काय कसं आला? हा, बघा आपल्या देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई, बाईनं राष्ट्रपती पद सांभाळलं पण डोक्यावरला पदर पडू दिला नाही.
क्या बात है.
बघा, हा, राजा छत्रपती पहा, राजानं राज्य सांभाळलं पण कपाळाचा गंध मोडू दिला नाही. हा, बघा, ही आषाढीची महापूजा ही मुख्यमंत्र्याची आहे ना, ही पक्षाची मुख्यमंत्र्याची पूजा नव, ही पूजा आहे राजा छत्रपतीची. पक्षाचा समान नाही, आदर्श ठेवा. हा, बघा, मुसलमानाच्या मस्जिदीवर तुम्ही कधीतरी हिंदी गाणं ऐकलं का? ऐकलं का? ऐकलं का? आणि आपले मारुतीच्या डोसक्यावर लावते शांताबाई, चिपडा कोकडा कोटला. हा, नफा ना तोटा, हे लक्षात ठेवा.
तोटा.
मला अडचण काय आली? हा, माणसं मागं बसलीत हा, आणि बाया पुढे आल्यात, म्हणून मला कोपरं इकडं बघावं लागाले. हा, हे लक्षात ठेवा. तुमचा माझा पहिला परिचय. मला जर पक्क माहीत असतं मी तिथं उभा राहत होतो. या बा लक्षात ठेवा, नाही तर कीर्तन तिकडे खाली उभा राहत होतो. हा, मी असा भेणारा माणूस नाही. हा, हे लक्षात ठेवा, जरा भान ठेवा, याद राखा. हा, कपडे कसेही घालू नका. नामदेवराच्या घरी आले देव, इथं कीर्तन चाललंय. हेची देवा पय माग. नामदेवराय म्हणा असं द्या, काय द्या? चरण सेवा अखंडित. हे नामदेवराय जसे देवाला मागायलेत तशा सलगरेनं माझ्या पांडुरंगाला मागायचे. हा, ह्या गाववाल्यानं एक करा. 21 वर्ष झाले ना, हे 25 वर्ष, 50 वर्ष आणि शताब्दी झाली पाहिजे. चरण सेवा अखंडित. नामदेवराय कोणाला मागायलेत? देवाला. शिष्यानं कोणाला मागावं? गुरुला. भक्तानं कोणाला मागावं? देवाला. बायकोनं कोणाला मागावं? नवऱ्याला. बरोबर आहे का? आणि महाराजानं कोणाला मागावं? कोण म्हणाले गावाला? भांडणं लावायचे. हा? बरोबर आहे का? हा, सीतेनं चोळी कोणाला मागितली? रामाला. 6 महिने सजा जावं लागलं. आणि आता बाया म्हणल्या त्या लातूरला गेले आणि असलं माश्या जाळणं घेऊन आली तर. हा? मागण्याचं शास्त्र आहे. हेच देवा पय चरण सेवा.
मग
आता कोणालाही सेवा नग वाटाली, हा काम नग वाटाले. चपाती आलूची भाजी राव खाला, गुळू गुळू खाते. हा, ठेसान भाकर म्हणल्या. हा, बरोबर आहे का? चरण सेवा अखंडित सेवा मागायलीत. हा, सेवा करा सेवा. हा, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा.
सेवा.
संत संगती देई चरण सेवा. सेवा करा सेवा. हा, यपा सांगा. हा, कोणी करा बरं बाया हातवरी. मला वाटायले माया घरी सासू सासरे राहावं म्हणून. रेंज आहे का सगळ्याला? हा, हेला वाटाले दोनच तोंड आणि खिचडीन बोंड. मीन माझा सकान घरात दुसरं कोणी नका ये. तुला लाज वाटते का चिपडे?
हा? त्या माईनं दूध पाजवलंय, त्याला रक्त पाजवलंय आणि तुला सासू सासरे नग वाटते. बरोबर आहे का? जरा भान राखा. हा, आणि पोरालाही सांगा जरा नीट वागा. हा, ह्या चिपडीचं ऐकू नका. हा, बायको पुरतं बायकोला माना, माई पुरतं माईला माना. मी म्हणालो का तुम्हाला बायको सोडून द्या म्हणून? बरोबर आहे का? मी का संन्याशी आहे का? हा हा, पण गाडीला घेर चार आहेत, पण रस्ता बघून टाका ना, कट कट कसंही टाकू नका. हा हा, काहीला कळच ना. हा हा, चरण सेवा, सेवा मागायले सेवा म्हणून 21 वर्षापासून तुम्ही सप्ताह करायलेत ना, हे सप्ताह असाच पडू द्या, चलू द्या. पट्टी सोडू नका, पंगत सोडू नका, इना टेकू नका. बरोबर आहे का? आणि इना सगळे घेत जा, गावातले मोठे माणसं. हा, व लेकराच्या हातात इना देऊ नका. काल एका गावाला मी कीर्तनला गेलो, इने करीब इना घेऊन बैल पाणी पाजवाय आले. हा, इना घेऊनच. हा, अरे म्हणलं इना इकडं कसं आणलास? म्हणला 9ला इना घेतलाय. म्हणला काय करू, कोणच इना घेतला नाही. हा, तुम्हीच म्हणालेत म्हणला कामामध्ये कामन काही म्हणा, धन्य माता पिता.
राम राम.
हा, या इन्याची अवगळा करू नका. हा, इन्याचा स्वर जर कानात ऐकिला तर रक्ताचा दोष जातोय.
वा.
इना तुम्हाला सोपा नाही, इना दिसतोय सोपा. हा, इन्याचा महत्व आहे. मृदंगाचा आवाज जर ऐकला राग शांत होतोय, हे लक्षात ठेवा. हा, कीर्तनात जर मांडी घालून बसलं आणि टाळी वाजविली तर बीपी डायबिटीस शुगर कमी होती. गंगाराम ये इकडे, इकडे तुला सांगतो, इकडे ये तू. हा, मागून काय गप्पा हाणालास? हा, एक म्हणते महाराज काय बोललं र, तिसरं म्हणते गांजा वरडाय का र, लय बोलते भारी. हा, लांबून लय बोलते. हा, कीर्तन कळालं ना? चरण सेवा अखंडित सेवा करा, सेवा.
अखंडित.
हा, वार्डाची सेवा करा, गावाची सेवा करा, देशाची सेवा करा, गुरुची सेवा करा, आई वडिलाची सेवा करा, सगळ्याची सेवा करा. आणि जे पा कामामध्ये कामानं माणूस मोठा होतोय. बरोबर आहे? कामानं माणूस मोठा होतो. एक दिवशी किन्नराचा ड्रायव्हर होतो, बरोबर आहे?
हो.
सेवकाचा मालक होतो, बरोबर आहे का? हा, सुनाची सासू होती, डायरेक्ट सासू होती, होय ग कुकडी. हा, बरोबर आहे का? तुम्हाला डायरेक्ट दुसऱ्या पाचव्या पायरीवर जाता येते का? पहिल्या पायरीवर शेवटच्या पायरीवर जाता येते, ढाळे ढाळे डायरेक्ट होतंय होय र. हा, शरण सेवा पाय सेवा करा देवाची.
अखंडी.
हा, म्हणून मला फोन आला पाहिजे एक तरी, महाराज तुमचं कीर्तन झालं ना, तसा मुलगा पाया पडालाय माझा, कुळी कन्या पुत्र.
होती जे सात्विक.
हा, एक तरी मला फोन आला पाहिजे, महाराज तुम्ही म्हणलेत ना तसे माझी बायको रोज पाया पडायली, कुळी कन्या पुत्र.
ए कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
ए तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
वाटे देवा होती जे सात
तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे
वाटे देवा
तयाचा हरिख वाटे देवा,
वाटे देवा
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक
तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे
वाटे देवा.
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 बघा, कुळी कन्या, कन्या म्हणजे मुलगी. हा, या पायी असं झालं पाहिजे वातावरण. सप्ताह झाला ना, परिवर्तन झालं पाहिजे. हा, अवस्था बदलली पाहिजे. गाव.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला.